पन्हाळा तालुका साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन पन्हाळा येथे अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी मंगळवेढ्याचे माजी आमदार, मंत्री तसेच ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी आमदार विनय कोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या औचित्याने कवी संमेलनही घेण्यात आले. यासाठी महाराष्ट्रातून अनेक विद्रोही कवींनी सहभाग नोंदवला होता. यावेळी या महोत्सवाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक दादासाहेब तांदळे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले. अंबुज वाड्यात चिलगड जन्मलं सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. तसेच लक्ष्मण ढोबळे यांनी कम्युनिस्ट पक्षाकडून अण्णाभाऊ साठेंचा एक वापर करण्यात आला, ही एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. तळागाळातील समाजाने शिक्षणाची कास धरून आर्थिक तसेच सामाजिक उन्नती साधली पाहिजे. याचबरोबर अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न मिळावा यासाठी प्रयत्न होणे आवश्यक असून महाराष्ट्र सरकारबरोबर भारत सरकारनेही विचार करून योग्य तो सन्मान करावा यासाठी प्रयत्न होणे आवश्यक असल्याचं सांगितले.
शारदेच्या दरबारात मानाचा मुजरा करणारा, सारस्वताला माना सन्मानाची मानवंदना देणारा एवढा महापुरुष, साहित्याच्या दालनाला सजवणारा, अक्षर वाङ्मयाचा निर्माता जगाच्या पाठीवर झाला नाही. त्या जगानं अण्णाभाऊंचं कौतुक केलं. साता समुद्राच्या पलीकडं 27 भाषेत त्याचा गौरव झाला, पण अण्णाभाऊंना जो सन्मान जगाच्या पाठीवर मिळायला हवा होता तो लोकांनी दिला. लोकांच्या अंतःकरणात अण्णाभाऊ जागा करून राहिले, परंतु अण्णाभाऊंना सन्मान मिळाला नाही. ही खंत मात्र अण्णाभाऊंच्या चाहत्यामध्ये निश्चितपणानं राहील, एवढीच गोष्ट मी या ठिकाणी नमूद करतो. साहेब तांदळे आणि त्यांच्या सहकार्यांनी अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली. आज केवळ 60 रुपयाचं वेतन घेऊन अण्णाभाऊंनी आयुष्यभर सेवा केली. अशा परिस्थितीत अण्णाभाऊंनी कस्ता खाल्ल्या, वनवास भोगला, परंतु अण्णाभाऊंना कम्युनिस्ट पक्षानं न्याय दिला नाही. भारस्करांनी 400 रुपये वेतन कायम स्वरूपाचं मरेपर्यंत चालू ठेवलं, परंतु ज्या पक्षाला मोठं केलं, ज्या पक्षाला ताकद दिली, त्या पक्षानं मात्र बेईमान होऊन गांडू पद्धतीचं राजकारण अण्णाभाऊंच्या बरोबर केलं. त्याचा जाब संधी मिळेल तिथं आपल्या समाजानं कम्युनिस्टांना विचारलाच पाहिजे. अण्णाभाऊ साठेंना जी भारतरत्न ही पदवी द्यायला पाहिजे, परंतु मरणोत्तर पदवी दिली जात नाही, अशा प्रकारचा ठराव कॅबिनेटचा झाल्यामुळं त्यामध्ये हे अडकलेलं आहे. परंतु याच्यातून सुटका करावी आणि मरणोत्तर का होईना आदरणीय अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न ही पदवी बहाल करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मोरे, महेश चौगुले, दलित मित्र बळवंतराव माने, माजी समाज कल्याण सभापती विशांत महापुरे, उपसरपंच DM Sathe, Suresh Mahapure, Abhijit Sathe, live मराठीचे संदीप कांबळे, प्राध्यापक प्रकाश नाईक, सरपंच YJ Sathe, कवयित्री प्राध्यापक शरयू शेंडगे, विद्रोही कवी PK Kotli, Bapu Sathe, Bajirao Naik आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून संदीप कांबळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.